शाहूवाडी तालुक्यात गेल्या 2 आठवड्यांपासून पावसाचा जोर कायम आहे. अतिवृष्टीमुळे 12 गावातील 12 घरांचं आणि जनावरांच्या गोठ्यांचं अंशतः नुकसान होऊन सुमारे 4,89,000 रुपयांचं आर्थिक नुकसान झाल्याची माहिती शाहूवाडीचे तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी दिली. आज अखेर 232 घरं आणि 19 गोठ्यांच्या भिंती पडल्यात, त्यामध्ये 1,95,000 रुपयांचं आर्थिक नुकसान झालंय. शाहूवाडी तालुक्यात वादळी वारं, अतिवृष्टीमुळे घरं आणि जनावरांच्या गोठ्याच्या भिंती पडून आणि छप्पर उडून मोठं नुकसान झालंय. नावशी, आंबा, सावर्डे बुद्रुक, शित्तूर, मलकापूर, पळखंद्रे, डोणोली, सावर्डी, लोणाळे, गजापूर, थेरगाव, वाकोली या 10 गावातील 13 जणांचं 4,89,000 रुपयांचं नुकसान झालंय. समाज मंदिर, गणेशोत्सव मंडळाचं शेड कोसळून छप्पर उडून जाऊन 1,95,000 रुपयांचं नुकसान झालंय. धबधबे आणि पर्यटन स्थळावर जाण्यास पर्यटकांना महसूल विभागानं बंदी आदेश लागू केलाय. तालुक्यातील कडवी, कासारी, शाळी, आंबर्डी, कानसा आणि वारणा नदीच्या पुराचं पाणी गेल्या 8 दिवसांपासून शेतात असल्यामुळं खरीप पिकं कुजू लागली आहेत. या नुकसानीचंही संबंधित विभागानं पंचनामे करणं गरजेचं आहे. Kolhapur रत्नागिरी महामार्ग रुंदीकरणामुळे रस्त्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात खडीचा मुलामा महामार्ग विभाग देत आहे.